हाच तो व्हिडिओ ज्याच्यामुळे माझ्या चॅनलला स्ट्राईक पडली. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि मी यामध्ये दाखवणार आहे कशामुळे माझ्या चॅनलला स्ट्राईक आली. तर जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि आपण चाललो आहे काशी विश्वेश्वराच्या ट्रिपला. तर मी तुम्हाला संपूर्ण ट्रिपचं दर्शन देणार आहे. आणि आपण काशीमध्ये गेलो, मेन म्हणजे तिथं काय महत्त्वाचं आहे, गंगा आरती. तर आपण गंगा आरती कशी केली काय ते सर्व आहे. तर प्रियाताई कंद ह्या सर्वजणी बाकीच्या मैत्रिणी आम्ही सगळ्याजणी प्लॅटफॉर्मवर आहोत हडपसर इथल्या. तर आता इथून आमची ट्रेन सुरू होते काशी विश्वेश्वराला. तर आमची ट्रेन सुरू झाली मंगळवारी संध्याकाळी 5 वाजता. संध्याकाळी 5ला आम्ही ट्रेनमध्ये बसल्यानंतर मंगळवारची रात्र, बुधवारचा दिवस, बुधवारची रात्र, गुरुवारी सकाळी आम्ही काशीमध्ये पोचलेलो आहे. तर आम्ही जाताना रेल्वेमध्ये संपूर्ण म्हणजे अध्यात्मावरतीच अगदी हरिपाठ, भजन, गवळण सर्व काही एका डब्यामध्ये आणि इथं आमचं बसण्याची जागा होती. तर एका एका कप्प्यामध्ये 3-3 सीटं म्हणजे 6 माणसं. आम्ही सर्वजण एकत्र येऊन या आनंदाचा लाभ घेत होतो. तर आमच्या काही भगिनीसुद्धा ना अशा भजनामध्ये दंग होत्या. खूप छान ट्रिप केली. आणि त्यानंतर असे जागोजागी मस्त असे पाण्याचे नद्या, तिकडच्या नद्या खूप मोठ्या मोठ्या आणि इकडं सगळ्या शेताच्या कडेने ना कमळाची फुलं शेतातच, म्हणजे त्या भातामध्येच कमळाची फुलं आहेत काही. आणि खूप पाणी तिकडं, खूप म्हणजे असं निचरा व्हायला जागाच नाही आहे. त्याच्यामुळं ना सगळ्या शेतांनी पाणीच. आणि तिकडं हे बघा, हे पांढरा कमळ आहे आणि पुढे आम्हाला तो पर्पल कलरचा कमळ दिसला. तर आम्ही चाललो होतो संपूर्ण याचा अगदी आनंद घेत आणि खूप छान वाटत होतं आम्हाला. आणि बघता बघता 2 रात्री आणि 1 दिवस उजाडला आणि आम्ही काशी विश्वेश्वराच्या जवळ पोहोचलो. तर तिकडं ना कोळशाच्या गाड्याच्या गाड्या खूप भरलेल्या असायच्या. खूप ठिकाणी आम्हाला असे आगीन गाडी पूर्ण भरलेली होती. तर पूर्ण 2500 लोकांची ट्रेन असल्यामुळे बाकीचे कोणीही आमच्या गाडीमध्ये येत नव्हतं. त्यामुळं कसलीच भीती नव्हती आमचं सामान चोरीला जाण्याचं. तर ज्याच्या ते सीटावरती बसून याचा आनंद घेत होतं. तर ही गंगामाई आहे काशी विश्वेश्वरातली. तर हिच्या कडेने संपूर्ण काशी विश्वेश्वर वसलेला आहे. आणि आता आम्ही या पुलावरून जातो आहे काशीमध्ये. तर पहिलं दर्शन होतं ते गंगामाईचं. आणि मुळातच गंगामाई काशी विश्वेश्वराला गेल्यानंतर खरी पाहण्याची मजा तर गंगा मातेलाच आहे. आणि गंगा काठेवरती खूप छान आरती असते खूप, आणि त्याचा लाभ मी तुम्हाला देणारच आहे. खूप मस्त, अगदी 2-3 तास तिला आरती चालू असते संध्याकाळी. तर आम्ही काशीमध्ये आता पोहोचलेलो आहे आणि खूप छान वातावरण आहे, खूप मस्त. आणि नदीच्या कडेने खूप बोटी होत्या आणि त्या बोटीमधून काही लोक सगळे घाट फिरतात त्या बोटीतून आणि काही लोक पायी फिरतात, म्हणजे त्या काशीमधून रिक्षाने जातात वेगवेगळ्या घाटांवरती. प्रत्येक देवाचा एक घाट, म्हणजे थोडक्यात मंदिर, मंदिराला पाण्यातून वरती चढण्यासाठी जागा. तर आम्हीसुद्धा गेलो, पण आम्ही बोटीनंच गेलो आहे. तर आता मी तुम्हाला संपूर्ण काशी विश्वेश्वराचं दर्शन करवणार आहे. तर पहा, याला बनारस म्हणतात. आता वाराणसी आणि बनारस, आता हे दोन्ही पण खरं तर एकच आहे. आता हा पहिला स्टॉप लागतो ते बनारसचा, आणि आम्ही तिथं वाराणसीमध्ये उतरलो, म्हणजे ते पुढच्या स्टॉपला आम्हाला गाडी लावायला जागा, कारण ती रेल्वे आहे, तर तीसुद्धा जागा घ्यावी लागते त्यांना. तर आमची गाडी बनारसमध्ये लागली आणि आम्ही सगळे लोक उतरलो. तर सगळे 2500 पब्लिक होतं आमचं. आणि नंतर त्यांनी आम्हाला तिथून या बस, प्रायव्हेट बस बोलवल्या. त्या बसमध्ये बसून आम्ही आमच्या ठिकाणावरती जाणार होतो. तर पहा, सगळे लोकांचं नियोजन पण खूप छान होतं आणि खूप मस्त असा प्रवास झाला. आणि पहा ना, काय नशीब, अगदी ह्या इतक्या लहान लहान वयात या मुलींना दर्शन मिळालं काशी विश्वेश्वराचं. हे पहा, हे आहे बनारस. बनारसमध्ये आम्ही उतरलो आणि पहिलं स्टेशन होतं ते वाराणसी, म्हणजे ते दोन्ही एकच आहे, कोणी बनारस म्हणतं कोणी वाराणसी. तर इथून बसमध्ये बसून आम्ही आमच्या ठिकाणावर गेलो. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे हे बघा, इथं प्रयागराज आहे 121 किलोमीटर आणि इथून अयोध्या 350 किलोमीटर. तर आम्हाला इथून दर्शन घेऊन जायचं होतं अयोध्येला. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे पूर्वीला लोकांचं वय झालं, काही लोकांना अक्षरशः ते देवाघरी गेले पण त्यांना काशी करता आलं नाही. आणि काशी विश्वेश्वराला गेल्यानंतर सगळं पाप धुतलं जातं असं म्हणतात, पण असं काही नाही. वरचं शरीर धुईन मग काही मन धुता येतं का? आणि ह्या पा गंगाघाट, आणि हाच ते ठिकाण की या ठिकाणी माझा व्हिडिओमध्ये एक छोटा मुलगा, इथं मी ओटी भरत होते आणि पलीकडल्या साईडला तो बिना कपड्यांचा होता, 7-8 वर्षाचा असेल. पण ना त्याच्यामुळे माझ्या चॅनलला स्ट्राईक आली आणि 7 दिवस माझं चॅनल बंद होतं आणि आतासुद्धा रीच पूर्ण कमी झाली आहे. तर तुम्ही लोकांनी सर्वांनी मला साथ द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याची रीच वाढवा.
जसं पंढरपूरला गेल्यानंतर पहिलं चंद्रभागेत दर्शन असतं, तसं पहिलं गंगामाईचं दर्शन. आणि गंगामाईचं दर्शन घेतल्यानंतर हे आम्ही सगळे लोक फ्रेश होऊन, 2 दिवस आंघोळ्या नव्हत्या मग ट्रेनमध्ये, तर मग आता आंघोळ्या करून मस्त फ्रेश होऊन सगळेजण फोटो काढत होते, कोण काय करत होतं. आणि नंतर आम्हाला जायचं होतं कालभैरवनाथाला. तर कालभैरवनाथाचं हे दर्शन, गंगामाईचं दर्शन झाल्यानंतर ते घ्यावंच लागतं. तर आम्ही निघालो होतो कालभैरवाच्या दर्शनाला. तर तिकडं दर्शन केलं अगदी 10-10 रुपये देऊन रिक्षामध्ये जाऊन. आणि आता आम्ही चाललो नमो घाटापासून. तर हे पहा, सगळी मुलं, सगळी म्हणजे काही लहान होते, मोठे होते, ह्या मुली आमच्या ट्रिपमधल्याच. आणि आम्ही सगळेजण नमो घाटावर. आणि खरं सगळं काही काशी विश्वेश्वरात आलो ना, मेन म्हणजे हे नमो घाटाचंच. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे अगदी नावेमध्ये बसून आपल्याला जायचं आहे काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला. तर आता प्रत्येक घाट पाहत पाहत जायचं. पाहत म्हणजे प्रत्येक ठिकाणी उतरायचं नाही, बस फक्त आपल्याला याच्यामधूनच दिसणार, नावेमधून. तर पहा आमची लोकं किती खुश आहेत. या वयात काशी विश्वेश्वराचं दर्शन झालं. आणि खरं सांगते, आता आमचे आई वडील गेले पण त्यांना काशी कधीच घडली नाही. पण आपलं नशीब म्हणून आपण समजा कुठल्या का होईना योगायोगाने आपण काशी विश्वेश्वराला गेलो. आणि हे जे आहेत ना नमो, म्हणजे खूप छान इथं आरती असते. आणि पहा हा नमो घाट आहे आणि या घाटाला जास्ती महत्त्व आहे गंगामाईच्या. आणि हे असे 4 हात आहेत, इतके छान वाटतं ना. आणि इथं आल्याच्यानंतर प्रत्येकजण अगदी महादेवाला हात वर करून पुकारल्याशिवाय कधीच राहत नाही. खूप मस्त घाटाचं. आणि पाऊस काळामध्ये सगळी माती होती इथं आता, म्हणजे ते लोक साफसफाई करत होते. हे हात ना फक्त थोडे थोडे वरती दिसत होते, एवढं पाणी होतं गंगामाईला आलेलं. खूप पाणी, यावर्षी भरपूर पाऊस झालेला तिकडं आणि खूप पाणी होतं. तर आम्ही लोकंसुद्धा इथं जाऊन सर्वांनी फोटोचा आनंद घेतला आणि मन इतकं प्रसन्न झालं ना. काशी विश्वेश्वराचं दर्शन तर होईल तेव्हा होईल, पण गंगामाईच्या दर्शनानं ना खूप पवित्र झालो आम्ही. मन अशी एकदम खूप छान. आणि पहा त्याच लोकांनी ना सर्वांना बोटी करून दिल्या, प्रत्येकजण त्या बोटीमध्ये होतं. आता प्रदीप भाऊंनी ही ट्रिप नेली ना, तर अक्षरशः त्यांची पत्नी, आई, त्यांची बहीण, त्यांची 2 लहान मुलं ते सुद्धा आमच्याबरोबर ट्रेनमध्ये होते. आणि अगदी घरच्यासारखं त्यांनी आम्हाला नेलं. खूप छान प्रवास झाला. आणि इथून आम्ही निघालो ते दर्शनाला. तर पहा प्रत्येक घाटावरती वेगवेगळे आणि इतक्या छान बांधकाम आहे ना तिथलं, म्हणजे अगदी नदीच्या कडेचं पहा. आणि आता हे जे मला तुम्हाला दाखवायचं ना, प्रत्येक बांबूच्या काठीला एक काहीतरी दिसतंय तुम्हाला, ते काय आहे मी विचारलं तिथं लोकांना, तर त्यांनी सांगितलं ज्या मुलींचं उपवर झाल्यात लग्नासाठी त्या मुली तिथं येऊन ते बांधतात आणि ते बांधल्याच्या नंतर म्हणजे त्यांचं वैवाहिक जीवन सुखासमाधानाचं जातं असं त्यांचं म्हणणे आहे. म्हणजे हा प्रत्येक घाट वेगवेगळे आहेत, सीतामाईचा घाट, सगळ्या सगळ्या देवांचे घाट वेगवेगळे आहेत. आता प्रत्येक घाटाचं दाखवलं तर तुम्ही कंटाळून जाता, कारण भरपूर घाट आहेत तिथं. तर बांधकामं पहा, त्यांचे दगड पहा, खूप छान आहे आणि एक खरंच डोळ्याचं पारणं फिटलं असं म्हणायचं. आता हे पाणी पहा, ह्या दरवाजाच्या किती जवळ आहे. मग जेव्हा नदीला जास्ती पाणी आलं ना तेव्हा पूर्ण आतमध्ये शिरलेलं, खूप पाणी. आणि नदी तर इतकी मोठी आहे ना, आपल्याकडच्या 4 ते 5 नद्या सामावतील त्यात, अशी गंगामाई आहे. आणि खरंचच नाव ऐकलं होतं गंगामाई गंगा पोटात घेते, अगदी खरं तेच. आणि आम्ही जाऊन दर्शन घेतलं, पण तिथं मोबाईल न्यायला ऑलआउट नाही, त्यामुळं मी तुम्हाला ते काहीच दाखवू शकत नाही काशी विश्वेश्वराचं. पण दर्शन मात्र इतकं छान झालं ना, खूप मस्त. अगदी हा कसलं बेल फुल पण नव्हतं मी नेलेलं. आणि एक तिथं पिंड अगदी जवळूनच, आणि तिथंच सगळं हारबीर ठेवलेलं होतं. अगदी महादेवाच्या पिंडीवरती माझ्या हातानं बेल फुलं सर्व काही पडलं. खूप आनंद झाला दर्शनानं, मन प्रसन्न झालं. आणि तिथून पुन्हा त्याच बोटेने आम्ही पुन्हा आलो आहे नमो घाटावर. आणि ही जी गर्दी पाहाल ना, ते संध्याकाळी पूर्ण म्हणजे पूर्ण दिवसभर तुम्ही कुठेही फिरा, पण संध्याकाळी हे लोक सगळे या घाटावरती येऊन ह्या आरतीचा लाभ घेतात. तर इथं खूप छान आरती चालली आणि रोज असते, रोज. आपण तरी एक दिवस जाऊन पाहिलं, पण ह्या आरतीला जास्ती महत्त्व आहे. एक वेळ तुम्हाला काशी विश्वेश्वराचं दर्शन नाही भेटलं ना तरी चालेल, पण ही आरती भेटावंच लागते. आणि खूप मन पवित्र झालं. तर खूप छान ट्रिप झाली. इथून पुढे आम्ही अयोध्येला रात्री जेवण करून जाणार होतो. तर मी अयोध्येचा व्हिडिओ सेपरेट करणार आहे. आणि अयोध्येचं मंदिरासारखं मी तरी अजून कुठंच मंदिर पाहिलं नाही. मी बालाजीचं पाहिलं आहे, शिर्डीला जाऊन साईबाबांचं पाहिलं आहे, अजून कुठले देव असतील म्हणजे वैष्णोदेवीला गेले, पण आपल्या प्रभू श्रीरामांचं मंदिर आत्ताच्या पिढीतलं आहे, आत्ताच्या युगातलं आहे, असं मंदिर मला नाही वाटत मी अजूनपर्यंत कुठं पाहिलं आहे. खूप छान आहे आणि त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. खूप छान. आणि पहा इथं ह्या आरती सगळं म्हणजे जे मिळतं ना आपल्याला काशीमध्ये गेल्यावर फळ, ते या आरतीमधून असतं. आणि ही आरती खूप महत्त्वाची असते. तिच्या त्या धूप दीपांचा वास प्रत्येक प्रेक्षकाच्या मनामध्ये जातो, श्वासामध्ये जातो. आणि या गंगामाईचं दर्शन आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन, मुळात दर्शन झालं ना की मन प्रसन्न होतं. आणि दोन्हीकडेही झालं, इतकं छान वाटतंय ना, खूप भारी. आणि आपल्या प्रभू श्रीरामांचं तर काही विचारूच नका. अरे बापरे, खूप म्हणजे सांगण्याच्या पलीकडे मला तर आता इतकं असं तिथं जर मोबाईल नेऊ देत असते ना तर मी खूप छान तुम्हाला अजून भारी दाखवण्याचा प्रयत्न केला असता. तर सर्वांनी लाईक, सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट राहू द्या. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.